Srujan the क्रिएशनच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त साजरा होणारा हा सृजनोत्सव दोन हजार चोवीसमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया आपण सर्वांनी आपले मोबाईल सायलेंटवर ठेवावेत. आपण आताच कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
कोरोनाच्या काळात ही संस्था सुरू झाली, कार्यशाळा सुरू झाली. जेव्हा सगळं जग जग ठप्प होतं तेव्हा मला ऑनलाईन कार्यशाळा घेण्याची कल्पना सुचली आणि तेव्हापासून Srujan कुटुंब सुरू झालं, वाढत गेलं. आज सृजनच्या कलावंतांनी जवळपास या चार वर्षात पन्नास एक एकांकिका, पंचवीस एक शॉर्ट फिल्म्स, चार मोठी दोन अंकी नाटकं, अनेक नाटकांची अभिवाचनं केलेली आहेत. अनेक कलाकारांना विविध स्पर्धांमध्ये पारितोषिकही मिळालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कुटुंब फक्त महाराष्ट्रापुरतं किंवा भारतापुरतं मर्यादित नसून जगभरचं आहे. कारण जेव्हा या ऑनलाईन कार्यशाळा सुरू होत्या तेव्हा जगभरातून त्या कार्यशाळांना लोकं आली आणि आज वसुधैव कुटुंबकम जसं म्हणतात तसं हे कुटुंब जागतिक झालं आहे. आता परदेशात सुद्धा कुठे फिरायला गेलो तर राहण्याचा खर्च आमचा वाचेल. या सृजनच्या उपक्रमात आत्ताच एक वर्कशॉप संपलं आणि त्या कार्यशाळेतल्या कलाकार विद्यार्थ्यांना सन्मानपत्र किंवा त्याला म्हणतो सर्टिफिकेट्स देण्यासाठी मी इथे काही मान्यवर आलेत, त्यांना मंचावर आमंत्रित करतो. माझे बंधू मित्र निलेश दिवेकर मंचावर यावे. अतुल तोडणकर, जरा लाईट, राजेंद्र शिसतकर, प्रशांत लोके, रोहन देशपांडे,
गाठण्या मंदिर.
रोहन देशपांडे, पार्था आकेरकर. माझ्या करून गेलो गावामध्ये जे सृजनचेच कलाकार काम करतायत, दीपक लांजेकर, महेंद्र कदम व्यासपीठावर, सचिन शिंदे,
कलेजाच्या नात्याने आम्हा
सुनील जाधव
चालनीच्या घामाने आम्हा
आणि जो मला सतत कॉम्प्लेक्स देतो उंचीसाठी तो सौरभ गुजले. संदेश बेंद्रे यांनी कृपया मंचावर यावं. संदेश संदेश बेंद्रे कुठे? या. आणि आता इथे आमचे सगळ्यात ज्येष्ठ, ज्यांनी गेली पन्नास वर्ष बालरंगभूमीची मनस्वीपणे सेवा केली, ते आमचे अशोक पावसकर काका मंचावर या. आणि विठ्ठल सावंत आलेत का? मग पुढे बसा की, तुमची एकांकिका आहे, घाबरू नका, चांगली होणार आहे. या, वाढदिवस पण आहे तुमचा, या. आणि प्रेक्षकांमध्ये स्वतःला कोणी मान्यवर समजत असेल ते तरी जरूर यावे, तुमच्या मान्यावर आहे. बरं, ती सर्टिफिकेट सगळ्यांच्या हातात द्या पटकन.
सारे सृजनशील कलंदर आणि दर्यादिल, अतरंगी तरी क्रियाशील, स्वप्नांची गाठण्या मंदिर.
कार्यशाळेतले सगळे आले नसतील, समजा कोणी राहिलं असेल तर दुसऱ्याने त्यांची सर्टिफिकेट घ्या. आणि कुणीच आलं नसेल तर मग सगळी परत तशीच ठेवतो.
कलेजाच्या नात्याने आम चालनीच्या घामाने आम्हा आहे शिंपल.
रेडी? दिले सगळ्यांना? बिन नावाची देऊ नको कोणाला.
इथे यशाची धुंदी नाही, अपयशाची मंदी नाही.
अरे काय पत्ते वाटतेस, वाट पटकन.
कुटुंबाची गोडी अवी, गोडी अवी. जमले सारे सृजनशील कलंदर
होऊया येथे सफल.
शुभम
शुभम दाभाडे.
नाहीये.
गंधार मलुष्टे.
गंधार मनुष्य मागे आहे. राहुल जोशी.
अरे फार फार तर काय होईल?
वैष्णवी आहे का? हा, ये.
स्वप्नांची गाठण्या मंदिर.
काव्यशास्त्र आणि गमतींची.
आहे गुंतलं तालमीच्या घामाने आम्हा आहे शिंपलं. अरे फार फार तर काय होईल?
प्रतिष्ठा शेलटकर. प्रतिष्ठा शेलटकर.
प्रतिष्ठा मागे आहे, तिला बोलव.
प्रतिष्ठा.
हा, प्रतिष्ठा येऊ.
कलेजाच्या नात्याने आम्हा.
गीता.
संपली. त्यांचा केक कापून आपण
तुम्ही तोपर्यंत खालून जाल.
खालून
हे सेटअप हलणार सगळं आम्हाला.
नाही, तुम्ही इकडे या ना दोन मिनिटं असं.
मला ऑपरेट करायला.
ऑपरेट करायला. जा जा स्वामी तिकडनं.
बोलो ना, बरं पडेल म्हणजे काय? अहो, बायको तुमच्या विठ्ठल समाजाची बायको इकडे या.
हलवलं.
धन्यवाद. हे Srujan - the Creation खरोखर मी मनापासून आभार मानतो.
या, या, चला, या पटापट.
धन्यवाद.